नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
भाजपाकडून विधानसभा संयोजक पदावर नियुक्ती. हेमंत जाधव यांची युवा नेतृत्व आणि विधानसभा संयोजक पदावर नियुक्ती करण्यात आली. यापूर्वी हेमंत जाधव शिवसेनेत असताना युवा सेनेचे पदाधिकारी या पदावर काम करत होते. हेमंत जाधव म्हणाले की भाजपा वाढीस कसा लागेल याकडे लक्ष पुरवले जाईल.
पहिले नमस्कार आणि मी धन्यवाद देतो माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेबांना, कारण त्यांनी माझी नियुक्ती केलेली आहे आणि माझी ही नियुक्ती माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब तसेच आपले अंबरनाथचे महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय श्री गुलाबशेठ करंजुले साहेब आणि माझे मित्र तसेच ठाणा जिल्हा सरचिटणीस आणि आमचे अध्यक्ष, कल्याण जिल्हा अध्यक्ष आणि कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले यांच्या माध्यमातून झालेली आहे. तर मी यापूर्वीसुद्धा विधानसभा अध्यक्ष म्हणून शिवसेनेमध्ये युवा सेनेच्या माध्यमातून काम करत होतो आणि काम करत असताना आम्ही या इलेक्शन ह्या पद्धती ह्या सगळ्या जवळनं बघितलेल्या आहेत. आम्ही खासदारकीची इलेक्शन केलेली आहे, आमदारकीच्या इलेक्शनला आम्ही स्वतः सर्व पुढाकारा घेऊन इलेक्शन केलेलं आहे आणि जिंकूनसुद्धा दिलेत. आणि आज आम्ही 14 तारखेला जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला तर त्याच अनुषंगाने प्रवेश केला की ही नगराध्यक्षाची निवडणूक आहे, ही आम्हाला 100% जिंकायची आणि आमच्या ज्या उमेदवार आहेत, ज्या चार्टर्ड अकाउंटंट आहेत, CA आहेत, त्या तेजश्रीताई करंजुले पाटील या एक सुशिक्षित आणि शिक्षित आहेत. त्यांच्याकडे एक विजन आहे आणि आम्ही त्या विजनकडे बघून आम्ही या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. आणि आज मला त्यांनी अंबरनाथ विधानसभा संयोजक म्हणून एक नियुक्ती केलेली आहे. त्या नियुक्तीचं नक्कीच मी सोनं करेन, कारण आम्हाला माहिती आहे काम कसं करायचं, पक्ष संघटना कशी बांधायची. तर माझा पुरेपूर उपयोग हे पक्ष संघटना बांधणीसाठी होईल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवारांना मतदान कसं होईल याच्याकडे असेल. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, निरंतर वार्ता न्यूज.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.